तर मंडळी, आपली विहीर आहे पहा, तुम्ही पाहू शकता. बारा परस विहीर आहे, म्हणजे साठ फुटे आणि खूप जुन्या काळातली विहीर आहे. दहा बारा जणांचा वाटा याच्यात भावकीमध्ये आणि फुल सीझनला दहा मोटर दिवसभर चालत्या पहा, अजिबात पाणी उपसत नाही, म्हणजे पाणी भरपूर आहे आणि खूप जुनी विहीर आहे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे हे पाय दगड दिसते नाही, जुन्या काळात कायची लाईट होती कायचं काय, ते मोठ मोठा आणत होते पहा लोक जुन्या काळात. तर ते दगड अजून पण आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे दगड अजून पण आहे आणि भरपूर आहे. आता जाळ्या जुळ्या झाल्या पहा, कसं आहे समय की त्यामुळं कोणी जास्त काही डोकं लावत नाही. आणि फुल सीझनला दहा मोटरा दण चालत्या आणि उन्हाळ्यात चार मोटरा दण चालत्या पहा दिवसभर उन्हाळ्यात. इथलं पाणी या विहिरीला तुम्ही पाहू शकता आता.